जुने निरपूर येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला ग्रामस्थ व वनविभागामुळे जीवनदान. बागलाण तालुक्यातील जुने निरपूर येथे बिबट्या विहिरीत पडल्याची घटना घडली. बापू मुरलीधर वाघ यांच्या शेतातील विहिरीच्या बाजूने मेंढ्यांचा वाडा असल्याने बिबट्या शिकारीच्या उद्देशाने फिरत असताना रात्रीच्या अंधारात विहिरीचा अंदाज न आल्याने तो विहिरीत पडला. या घटनेची माहिती मेंढपाळ्याने सकाळी आजूबाजूच्या लोकांना दिली. त्यांनी ही माहिती प्राणीमित्रांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर त्यांनी सदर घटनेची माहिती तात्काळ सटाणा येथील वनविभागाला दिली. त्यानंतर वनविभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र पिंजरा नामपूर भागात असल्याने तो पोहोचायला उशीर झाला. परिणामी बचाव मोहिमेला विलंब झाला. बिबट्याला बाहेर काढण्यासाठी आवश्यक दोरखंड, सुरक्षा साहित्याचा अभाव प्रकर्षाने जाणवला. अखेर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पिंजरा उपलब्ध झाल्यानंतर बचाव कार्य सुरू करण्यात आले. पिंजरा विहिरीत सोडून बिबट्याला त्यात अडकवण्यात यश आले. वनपाल सुदाम पवार, वनरक्षक NM More, RP Nikam, HP Chavan, KV Mohite तसेच वनमजूर व प्राणीप्रेमी वनप्रेमी गणेश पवार, राहुल शेवाळे, चेतन वाघ, सुविकास सूर्यवंशी, गणेश वाघ, किशोर पाटील, पवन शिरोडे, दर्शन आहिरे, भूषण बोरसे यांच्यासह जुने निरपूर येथील ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नांमुळे बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी पुढील प्रक्रियेकरिता हलवण्यात आले. बागलाण तालुक्यात बिबट्यांचा शेतपरिसरात वारंवार वावर आढळून येत आहे. मात्र वनविभागाकडे पुरेशा पिंजऱ्यांची व बचाव उपकरणांची कमतरता असल्याने अशा घटनांमध्ये वेळ लागत आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन आवश्यक साधनसामग्रीची त्वरित व्यवस्था करावी, अशी मागणी आता ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या कठीण परिस्थितीत ग्रामस्थांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि वनविभागाच्या प्रयत्नांमुळे बिबट्याला जीवनदान मिळाले. याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमच्या प्रखर न्यूज 24चे प्रतिनिधी भैयासाहेब माळी व दीपक बागुल यांनी.
बागलाण तालुक्यातील जुने निरपूर या गावातील बापू वाघ यांच्या शेतामध्ये काल रात्री सुमारास 2 वाजेच्या सुमारास एक बिबट्या आला होता आणि तो या विहिरीत पडलेला आहे. आपण बघू शकतो ती ही विहीर आहे. या विहिरीलाच लागून ह्या बाजू पाळ होते, त्यांचा वाडा या ठिकाणी होता आणि हा बिबट्या मेंढ्यांच्या शिकारीसाठी कदाचित आला असावा आणि त्याला या ठिकाणी विहीर असल्याचं विहिरीत पडला. जवळपास या विहिरीत तो रात्री 2 वाजेपासून पडला होता. या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी आणि गावांच्या काही तरुण वनप्रेमींच्या मदतीने या ठिकाणी एक त्याला विहिरीतून बाहेर काढण्याचा एक यशस्वी प्रयत्न या ठिकाणी सुरू होता आणि रात्रीच्या 2 वाजेपासून तर दुपारी जवळपास 2-2.5 वाजेपर्यंत हा सर्व शर्तीचा प्रयत्न झाला. अखेरीस त्या बिबट्याला बाहेर काढण्यामध्ये वन विभागाला आणि इथल्या वनप्रेमींना यश मिळालेलं. पण नेमकी काय घटना होती, कसला प्रकार, इथे काय घटना घडलेली होती, हा बिबट्या इथपर्यंत कसा पोहोचला होता, आपण इथल्या ज्यांनी हा सर्व प्रत्यक्ष बघितलेला आहे, आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही
तिथे काहीतरी प्राणी पडलेला असं लक्षात आलं. नंतर गावकरी आले, त्याच्यानंतर आम्हाला समजलं की तिथे हा बिबट्या आहे. आम्ही तात्काळ वन विभागाला समजवून तेही त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि नळकेसून त्यांना पिंजरा आणण्यासाठी थोडीशी दिरंगाई झाली. ह्या पिंजऱ्यांची मागणी आमची अशी मागणी आहे की गावकऱ्यांच्या वतीने आम्ही या पिंजऱ्या वाढवा, यांची संख्या वाढवावी ही आम्ही विनंती करतो.
त्याचं रेस्क्यू आपल्याला करायचं आहे आणि त्याला यशस्वीपणे बाहेर काढायचं आहे. परंतु वन विभागाचे कर्मचारी ह्या घटनास्थळी पोहोचले होते, परंतु त्यांना पिंजरा उपलब्ध होत नव्हता. पिंजऱ्यांची संख्या बागलाण तालुक्यामध्ये कमी असल्यामुळे हा सर्व दिरंगाई झाला आणि रात्रीचा 2 वाजे, सकाळी 9 वाजेपासून हे ऑपरेशन सुरू झाले जे होतं ते जवळ दुपारी 1-1:30 वाजेला सुरू झालं. या माझ्या विभागाचे वनरक्षक आहेत पवार साहेब, मी त्यांना त्यांची या ठिकाणी आहे प्रतिक्रिया जाणून घेतो. सर, नेमकं हे ऑपरेशन जे यशस्वी करण्यामागे नेमकं आपले कसे प्रयत्न राहिले आणि आपल्या विभागाने काय प्रयत्न शर्तीचे केले?
आज मौजे निरपूर येथून एका ग्रामस्थांनी फोन केला की मौजे नवे नवे जुने निरपूर येथे रात्री 2 वाजता बिबट्या पडले असल्याने आम्ही त्वरित राऊंड स्टॉपसह इथं हजर झालो आणि पिंजऱ्या मिळण्याबाबत इतरत्र फोन चालू ठेवले. त्याच्यामुळे इतर ठिकाणी पिंजऱ्या लावल्या असल्यामुळे पिंजऱ्या येऊ शकला नाही टायमावर, त्याच्यामुळे थोडक्यात लेट झालेलं आहे.
बिबट्या बांधल्यानंतर त्याची एकंदरीत काय परिस्थिती किंवा त्याचं पुढे काय होणार?
त्वरित आम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्याशी संपर्क साधला जाईल. अगोदर त्यांच्याकडे कडून त्याची तपासणी करून घेऊ, त्याच्यावर ट्रीटमेंट करून घेऊ आणि वरिष्ठांच्या आदेशाने त्याला नैसर्गिक अधिवासानंतर सोडण्यात येईल.
परंतु काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे किंवा जे शिकतात त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा घटना आणि सध्या तर ह्या वेळेस एवढ्या 15 दिवसामध्ये बागलाण तालुक्यामध्ये बिबट्या बाहेर निघण्याचं, जंगलातून गावाकडे वस्तीकडे येण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे, तर मग आपल्याकडे पिंजऱ्यांची संख्या नक्कीच कमी आहे काय नेमकं?
नाही आहे, पण इतर ठिकाणी बिबट्यांचा नेहमीवर असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी ग्रामस्थांची मागणी असते, त्याच्यामुळे इतर गावात पण पिंजरे लावलेले असतात, त्याच्यामुळे अडचण येतेच, थोडी वेळेवर येत नाही.
नक्कीच आपण यशस्वी करण्यासाठी मदत केली होती या वन विभागाला, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्हाला बिबट्या आहे हे कसं कळालं आणि नेमकं काय तुमच्या सर्वांच्या माध्यमातून प्रयत्न झाले?
बिबट्या माझ्या मित्राने फोन केला सकाळी, त्यांची विहीर आहे त्यांनी, तर सकाळी बिबट्या पडला बा. आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या जंगल नाही इथं, फार कमी जंगल आहे आणि इथं येऊन वन विभागाचे लोक वाघ सोडून जातात, आम्हाला त्रास होतो तो मोठं चालू बंद करायला. तर त्या मोठ्या जंगलांमध्ये त्यांना सोडण्यात यावं बा, आमच्याकडे सोडू नये.
थोडक्यात जर खरं म्हणजे थोडक्यात काही झालं असतं तर आज आमचे हे बंधू अतिशय हालाकीची परिस्थिती आहे, यांनाच धावपळ झाली असती आणि यांच्यावर काही मग कायदेशीर कारवाई झाली असती.
इथं जंगल नाहीच आहे.
तर म्हणजे थोडक्यात असं सांगायचं की चुकी नसतानाही यांचा त्रास झाला असता. आम्ही एकच मागणी करतो.
हे जे वनप्राणी आहेत किंवा वनजीव आहेत, बिबट्या असतील, इतर जे हिंसक तरस असेल, हे असे हिंसक प्राणी आहेत, हे पाण्याच्या शोधात आणि शिकारच्या शोधात हे जंगलाकडून आता वस्तीकडे यांचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. यांचा बंदोबस्त करण्यासाठी मात्र वन विभागाकडे तेवढं मनुष्यबळ असून परंतु त्यांच्याकडे साहित्याचा अभाव या ठिकाणी दिसून येतो. हे साहित्य जे आहे जसं की पिंजरा उपलब्ध होणे, त्यांच्यासाठी सेफ्टी किट असणं गरजेचं आहे. ड्युटीवर असताना त्यांना सेफ्टी किट असलं पाहिजे. इतर जे काही साहित्य ह्या गोष्टीसाठी लागतं ते सर्व साहित्य असणं त्यांच्याकडे तेवढंच गरजेचं आहे. कारण शेवटी एक जीव वाचवताना दुसऱ्या जीवाला त्रास नको अशी ही भूमिका मात्र प्रशासनाने आणि शासनाने देखील.